दमानी ये मला दोन <laughs> दिवसापूर्वी जे आज त्यांच्याबरोबर त्यांचे अंगरक्षक होते त्यांच्या मोबाईलहून फोन करा नांदेडला तू लवकर ये मग आता दिवस भिडला चांगल्या लिहित खरं तर एकट्यात इतका कारण नाही सांगायचे त्या hmm. दिवशी एकट्यात बाजूला घेतलं मला ले तुला मी जे सांगेन ते करत जातो दादा तुम्ही काही मला सांगा काही गोष्टी चर्चा आमची झाली अवघड <laughs> शेवटच काय बोल काल निवडणुका होत्या समितीच्या त्या नाही मला फोन करून त्यांनी मला तिथं बोलवलं मी आणि जिल्हाध्यक्ष होतो एअरपोर्टवर मी आलो आहे का नऊ तीन वेळेस फोन करायला लावला जे बरोबर आज जाधव नावाचे अंगरक्षक होते mm. त्यांच्या मोबाईलहून फोन करून त्यांचा मोबाईल गाडीत कार्यक्रमच होते मला त्याच्या मोबाईलहून फोन केला मला म्हणे तो आला का नाही आणि तू दमानी येईल मला मा। <laughs> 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 त्याचा फार विश्वास टाकला होता बीडकरांनी खरं तर दादांवरती आपण पाहिलं असेल नगरपालिका त्यांच्या ताब्यात गेली होती अपेक्षा होत्या लोक मला वैयक्तिक सांगायचे की हो। तुम्ही आता दादा इथं लक्ष देत बीडचा नक्कीच संपूर्ण काय कर चेहरा मोरा बदल बीडची बारामती होण्यापूर्वीच कुटुंबात तिथं त्यांना कार्यक्रम करून त्या, त्याचा कार्यक्रम करून आले पगडी घातलेली होती त्यांनी ते याची ना म्हणलं फोटो काढायचा चांगलं दिसायली पगडी मला जवळ घेऊन फोटो तिथं काढला